केंद्रात इंडिया आघाडीचं सरकार आल्यास मी इंडिया आघाडीला बाहेरून पाठिंबा देईल, अशी घोषणा केली आहे पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री mamata banerjee यांनी. त्यांच्या या घोषणेनंतरच इंडिया आघाडीमध्ये मोठी खळबळ उडाली. त्यानंतर काँग्रेस नेत्यांकडून त्यांच्यावर टीकेची झोड उठतीये, कारण लोकसभा निवडणुकीच्या पाचव्या टप्प्यासाठी मतदान होण्यापूर्वीच mamata banerjee यांचा सूर बदललाय. मात्र यामागे त्यांचा काही राजकीय हेतू आहे का? त्यांच्या या घोषणेमागचं नेमकं कारण काय, अशी चर्चा आता राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. नमस्कार, मी समीक्षा बेंडे दरगड आणि आपण पाहताय BAKHARLIVE. Lok Sabha निवडणुकीसाठी जागा वाटपाचा फॉर्म्युला निश्चित होत असतानाच इंडिया आघाडीसोबत चर्चा फिसकटल्यानंतर mamata banerjee यांनी लोकसभा निवडणूक स्वतंत्र लढवण्याची घोषणा केली. त्यानंतर अचानक त्यांनी बाहेरून पाठिंबा देणार असल्याची घोषणा केल्यानंतर त्यांच्यावर सातत्यानं टीका होतीये. मात्र आज पुन्हा एकदा त्यांनी बाहेरून पाठिंबा देणार त्यांच्यावर होत असलेल्या या टीकेवर स्पष्टीकरण दिलंय. इंडिया आघाडी तयार होत असतानाच मी त्याचा भाग होते आणि कायम राहणार आहे असं त्या म्हणाल्यात. मात्र इंडिया आघाडीकडून याबाबत अद्याप कोणतीही प्रतिक्रिया आलेली नाही. या उलट mamata banerjee यांना काँग्रेसमधूनच अंतर्गत विरोध असल्याचं पाहायला मिळतंय. कारण काँग्रेस नेते अधीर रंजन चौधरी यांनी mamata banerjee यांच्या या घोषणेनंतर त्यांच्यावर जोरदार हल्ला चढवत पलटवार केलाय. माझा ममता यांच्यावर विश्वासच राहिलेला नाही असं ते स्पष्टपणे म्हणालेत. ममता यांच्याबद्दल बोलताना चौधरी म्हणाले, माझा त्यांच्यावर विश्वास नाहीये. यापूर्वीही त्या इंडिया आघाडीतून बाहेर पडल्या होत्या, आता त्या भाजप सोबतही जाऊ शकतात. त्यांनी काँग्रेसला चाळीस पेक्षा जास्त जागा मिळणार नाहीत असं म्हटलं होतं आणि आता अचानक त्यांनी काँग्रेस पुन्हा सत्तेत येईल असं म्हटलंय, असं अधीर रंजन चौधरी म्हणाले.
कि शुरुआती दौर में जिनको मीठा लगी, बाद में तो आपको खट्टा खट्टा लगने लगी। ये अंदर की बात क्या है, ये अंदर की राज क्या है? मैं भी तो ये पूछना चाहते हैं mamata banerjee से कि शुरू शुरू में इंडिया गठबंधन आपको मीठा लगी, लेकिन बाद में खट्टा लगने लगी, इसका अंदर की बात क्या है, इसका पीछे राज क्या है? पहले ऊंची मकान मकान लगी, अभी फीका पकवान लग रही है। ये तो ताजुब की बात है। अभी कह रहे कि तीन सौ पंद्रह पार कर जाएगी इंडिया गठबंधन। पहले कहते थे कि कांग्रेस से चालीस के ज्यादा सीट नहीं मिलने वाले, कांग्रेस पार्टी कांग्रेस पार्टी चालीस से ज्यादा सीट नहीं मिलेंगी, कांग्रेस पार्टी को नहीं मिलेंगे।
अभी आप पार्टी मारते हैं, जैसे कि नीतीश कुमार पार्टी मारते हैं, आप भी पार्टी मारने लगी हो। ये अंदर की बात क्या है, अंदर की राज क्या है कि कभी हाँ कहते हैं, कभी ना कहते हैं, कभी हाँ कभी ना का पीछे राज क्या है, ये हम सब जानना चाहते हैं।
ममता यांच्या घोषणेला एक दिवस उलटत नाही तोवरच अधीर रंजन चौधरी यांनीही प्रतिक्रिया दिली आहे. यावरूनच त्यांना पुन्हा इंडिया आघाडीमध्ये घेण्याबाबत विरोध असल्याचं काहीसं दिसून येत आहे. यावर काँग्रेस नेतृत्वाकडून तरी अद्याप कोणतीही प्रतिक्रिया आलेली नाही. याशिवाय इंडिया आघाडीतील इतर नेते याबाबत काय भूमिका जाहीर करतात ते पाहणंही आता महत्त्वाचं ठरणार आहे. ममता यांनी अचानकपणे इंडिया आघाडीला पाठिंबा देण्यामागं एक कारण असल्याचं बोललं जात आहे. एका वृत्तवाहिनीनुसार इंडिया आघाडीचं सरकार सत्तेत आल्यास ममता यांच्या नावाचा पंतप्रधान पदासाठी विचार केला जाऊ शकतो आणि त्यामुळेच केंद्रात इंडिया आघाडीची सत्ता आल्यास मी पाठिंबा देईल अशी घोषणा ममता दीदींनी केली असावी अशी शक्यता वर्तवली जाते. ममता यांच्या या घोषणेचा काँग्रेसला कितपत फायदा होईल हाही एक वेगळा विषय आहे. कारण यापूर्वी mamata banerjee यांनी डावं आणि काँग्रेसवर राज्यात भाजप समर्थक असल्याचा आरोप केला होता. मात्र अचानक ममता यांनी नमती भूमिका घेतल्यानं आता राजकीय विश्लेषकही विचारात पडलेत. भाजप विरोधी मतं राज्यात काँग्रेस आणि डाव्यांच्या पारड्यात पडू नये आणि ती तृणमूल काँग्रेसच्या पारड्यात पडावी यासाठी बॅनर्जी यांनी रणनीती बदलल्याचा दावा काही जण करतायत. देशात आणि राज्यात भाजपला थोपवायचं असेल तर काँग्रेस आणि डाव्यांपेक्षा तृणमूल हा सर्वात चांगला पर्याय असल्याची खेळी ममता दीदींनी खेळली असावी असं राजकीय विश्लेषकांचं मत आहे. mamata banerjee यांनी डावं आणि काँग्रेसला एक प्रकारचा संदेश दिल्याचंही बोललं जात आहे. दिल्लीत इंडिया आघाडीशी कुठलंही शत्रुत्व नाही, पण पश्चिम बंगालमध्ये तृणमूलच्याच कलानं सर्व होईल असा संदेश अप्रत्यक्षपणे ममता यांनी दिल्याचा राजकीय विश्लेषकांचा अंदाज आहे. mamata banerjee यांच्या या घोषणेनंतर आता इंडिया आघाडीतील नेत्यांकडून काय भूमिका घेतली जाते, याशिवाय जागा वाटपाचा फॉर्म्युला निश्चित होत असताना वेगळी चूल मांडणाऱ्या ममता यांना इंडिया आघाडी पुन्हा एकदा स्वीकारेल का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक शेअर जरूर करा. तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्स मधून जरूर कळवा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.